चिमले जरी फुल असले तरी सुगंध तोच दरवळत आहे, चिमले जरी फुल असले तरी सुगंध तोच दरवळत आहे, दूर जरी तू असलास ना तरी साथ तुझी मी ऐकत आहे. चिमलेल्या सुगंधी फुलाला, चिमलेल्या सुगंधी फुलाला फेकणे जरा अवघड आहे, म्हणून देती आहे तुला, करायचं का काय करायचं ते तुझ्या हाती आहे. तुझ्या प्रत्येक आठवणीत जीव माझा गुंतला आहे, तुझ्या प्रत्येक आठवणीत जीव माझा गुंतला आहे, आता मरणे जरा सोपे होणार, आता मरणे जरा सोपे होणार, तुझ्या विना जगणे कठीण आहे. तुने दिलेल्या प्रत्येक फुलामध्ये प्रेम तुझा झळकत आहे, तुने दिलेल्या प्रत्येक प्रेमामध्ये प्रेम तुझा झळकत आहे. पवित्र परिशुद्ध प्रेमा पवित्र परिशुद्ध प्रेमाच्या फुलाला जात नावाचा काटा अडकून आहे. या कर्मठ समाजात जातीआड प्रेम करणे अशक्य आहे, या कर्मठ समाजात जातीआड प्रेम करणे अशक्य आहे, म्हणून म्हणते रे गड्या तुझ्या विना जगणे कठीण आहे. पण धम्मक आपुल्या प्रेमाची सगळीकडे गाजते आहे, पण धम्मक आपुल्या प्रेमाची सगळीकडे गाजते आहे, साथ या नियतीची जात नावाच्या काट्याला फेकून टाकते आहे. जादू आपल्या प्रेमाचा असरदार जास्तच आहे, जादू आपल्या प्रेमाचा असरदार जास्तच आहे, आजन्म त्याही पलीकडे राहू सोबत, आजन्म त्याही आजन्म त्याही पलीकडे राहू सोबत, हा इरादा आपला नेक आहे, हा इरादा आपला नेक आहे.